हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? तर चला आज छान अशी सुरुवात झालेली आहे दुपारपासून. दुपारचे 3 वाजले होते. तर आज मला नारळाच्या वड्या बनवायच्या होत्या, ओल्या नारळाच्या, तर तेच बनवायला घेतल्या. आता सगळ्यात माझ्यासाठी अवघड काम होतं ते म्हणजे ह्या नारळाच्या साली काढणं, म्हणजे जे पाठीमागचा काळा भाग असतो तो. तर ह्या साली आहेत तर ते मी फर्स्ट टाईम काढत होते. आता मी ह्याची ट्रिक वगैरे काय मला माहीत नाही, कोणते ट्रिक वगैरे असेल, पण मी आहे ना जो आपण बट्ट्याची साल काढतो तर त्यांनी मी काढत होते आणि छान निघत होत्या इझी. फक्त प्रॉब्लेम असा होत होता की जे नारळाचे काप आहेत ना एकदम छोटे होते, त्यामुळं आहे ना ते हाताला लागत होतं, पण तरीही कशा तरी काढल्या. आता जर नारळाच्या साली आहेत तर त्या सॉरी नारळ जो आहे तर त्याची वाटी मोठी असेल ना तर मग ते जमलं असतं एकदम पटपट काढायला. पण मला आहे ना याच्यासाठी खूप म्हणजे खूपच वेळ गेला. मला वाटतं आहे एक अर्धा तास, अर्धा नाही 20-25 मिनटं याच्यासाठीच गेली होती काढायला, कारण एकदम छोटं छोटं होतं, म्हणजे ते धुवून स्वच्छ करणं त्यासाठीच मला जवळजवळ 20 ते 25 मिनटं गेली. आणि हे व्यवस्थित काढणं खूप महत्त्वाचं असतं. आता नारळाची वडी बनवायची म्हटल्यावर जर असंच केलं ना तर काळ्या पण त्या दिसतात, चवीला तर छान लागतात पण काळ्या दिसतात. तर कसं आहे, ही रेसिपी मला शूट करायची होती, मग तसंच ते काळं घेणं गरजेचं नव्हतं, म्हणून म्हटलं की चला आपण आहे ना हे साल आहे तर ती काढून घेऊया. चला वड्या वगैरे करून झाल्या होत्या आणि छान अशा सेट व्हायला ठेवल्या होत्या, काप त्याचे बनवून ठेवले होते, फक्त त्यानंतर थंड झाल्या होत्या वड्या दाखवायच्या होत्या. तर इकडं आहे तर ते चला जी रेसिपी शूट करतो ना आपण त्याचा भांड्याचा गडाडा इतका पडतो ना काही बोलूच नका. आणि विनाकारण जे आपण म्हणतो की नाही बाबा ही गोष्ट करूया, पण ती होत नाही, मग ते भांडं पडतात, नंतर दुसऱ्या पद्धतीने करूया, मग ते भांडी पडतात, असं माझं होतं. तर हे सगळी भांडी आहेत तर ती रेसिपी शूट करण्यासाठीच केलेली आहेत. पण ती म्हटलं वडी आपली सेट होती आहे तोपर्यंत म्हटलं बसण्यापेक्षा आपलं हे भांडी आहे ती चार घासून घेऊया, जेणेकरून कसं संध्याकाळी उशीर होणार नाही, कारण कसं सोमवार आहे, उपवास आहे, लवकर आवरणं गरजेचं आहे त्यासाठी. चला छान अशी भांडी वगैरे घासून घेते. भांडी वगैरे घासून झाली की बघू शकता भांडी किती पडले. छान असं सगळं मी क्लीन करून घेतलं आणि तुम्हाला मी नंतर दाखवते माझी वडी आहे तर ती कशी झाली आहे ते.
तर बघू शकता माझी वडी पण झालेली आहे मस्त अशी, छान किती दिसते ना, आणि एकदम परफेक्ट झालेली आहे, प्रमाण अगदी योग्य आहे. रेसिपी आहे ती आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, चेकआउट करायला विसरू नका. तर इकडे आहे ना बघा मस्त अशी छान मी त्याचं हे केलं आणि टेक्स्चर तर एक नंबर आहे त्याचं. हे बघा कलर पण अजिबात चेंज झालेला नाही, मस्त अशी दिसते. अगदी कमी साहित्यामध्ये बनवलेली ही रेसिपी आहे, त्यामुळे चॅनलवर जाऊन ही रेसिपी तुम्ही नक्की पहा. तर चला बाकीचं काम आहे ना मला ते आवरायचं आहे. आज थोडी शॉल वगैरे असतात त्या साफ केलेल्या आहेत, धुतलेल्या आहेत, म्हटलं ते आता काय होतं, वारं येते त्यामुळे वाऱ्याने खाली पडतात सगळ्या. त्या मी गोळा करून ठेवते. माझ्याकडे डबा आहे हा रिकामाच आहे, तनयला नवीन घेतला डबा, तो वेगळा घेऊन जातो. हा तनयचा मागच्या वर्षीचा आहे, तर मस्त आहे डबा. फक्त एवढंच काय होत होतं की याचं तेलाचं वगैरे डाग पडले ना तर ते हे होत होते, तसेच राहत होते, अजिबात झाकणामध्ये निघत होतं एकदम असं खराब दिसायचं. त्यामुळं तो असला डबा ह्यावेळेस आणला नाही, वेगळाच आणला डबा. काय करते आता, डबा तरी रिकामा आहे म्हटलं, आता त्याच्यामध्ये भरून ठेवते. भरून ठेवलं म्हणजे कसं जास्त हे होणार नाही, व्यवस्थित राहील, एकदम मस्त अशा वड्या राहतील. आज कावळ्या का ओरडतात काय माहीत. माझ्याकडे गोलाकार असल्यामुळं काय झालं, हे असं गोलाकार सगळ्या कडकडच्या बाजूच्या आहेत ना, ते छोटे छोटे तुकडे राहिले आहेत, तरी आपण खातोच, एवढा काय त्याचा इश्यू येत नाही. आपण ज्यामध्ये केक करतो ना, काय केकचं भांडं असेल त्याच्यामध्ये पण तुम्ही करू शकता. आता मी ठेवते, एक नंबर झाला. बघा एक डबा भरला आहे पूर्ण, झाकून ठेवते आता.
चला वड्यांचे काप तर केले होते, पण म्हटलं तुम्हाला नंतर दाखवते. हे सगळे शॉल वगैरे आहेत ते काढून घेते, पण नंतर लक्षात आलं की वड्या तशाच ठेवल्या तर त्या कडक होतील किंवा कलर वगैरे त्या चेंज पण होऊ शकतो. म्हणून म्हटलं की आपल्या वड्या आहेत तर त्या डब्यामध्ये एकदम भरून ठेवूया, कडक वगैरे होणार नाहीत, आहे अशा व्यवस्थित राहतील, खराब लवकर वगैरे होणार नाहीत, कारण थंड वगैरे पण झाल्या होत्या. तर ते सगळं झालं. मग म्हटलं तर चला उन्हात छान पडलं होतं तर म्हटलं शॉल वगैरे धुवून टाकावे. ही छोटे छोटे असतात त्या लगेच सुकतात, कारण गोधडी वगैरे आहेत तर त्या मी आता ह्याच्या आधी 2-4 दिवसापूर्वी जेव्हा ऊन पडलं तेव्हाच मी धुवून टाकल्या होत्या, कारण मला महिन्यातून एकदा तर का होईना मी धुवूनच टाकते. आणि एकदम पातळ घेतलेले आहेत त्यासाठी जेणेकरून सुकतील. इकडं आहे ना तर ते सगळं झालं, पलटी वगैरे करून ठेवलं जेणेकरून हवा वगैरे चांगली लागेल आणि चांगल्या वगैरे छान सुकतील. शॉलच आहे ते अंगावर घ्यायचे, आमच्याकडे काय बेड वगैरे नाही, त्यामुळे त्याच्यावरची चादर आहे तर ती आम्ही तशीच ठेवलेली आहे. उन्हाळ्यामध्ये हे अंगावर वगैरे घ्यायला बरे पडते, कारण खूप गरम वगैरे होतं इकडं, त्यामुळं शॉल वगैरे आहे, चादर आहे, आपण इस्त्री वगैरे करतो त्यासाठीच घेतलेली आहे. डेली आपण 8 दिवसातून इस्त्री करतो, मग त्यासाठी पण यूज होते. मग म्हटलं चला सगळंच घेतलं आहे तर मनावर आपण धुवूनच काढूया. मग नंतर छान असं ऊन पडलं म्हणून म्हणलं चला धुवूनच काढूया. मग छान असं धुवून घेतलं, जिथले तिथं वस्तू व्यवस्थित ठेवल्या, कारण सायकलवर पण मी कपडे टाकले होते सुकायला. आता एक जुगाड केला होता ड्रेसच्या बाबतीत, तो म्हणजे हा की हा माझा लॉंग टॉप होता जो वरचा गुलाबी दिसतोय पिंक कलरचा, बेबी पिंक कलरचा, तर तो लॉंग होता म्हणजे गुडघ्यापर्यंत होता. मी त्याला कट केला छान असा आणि शॉर्ट कुर्तीमध्ये त्याचं हे केलं आहे, कन्वर्ट केलं आणि छानसं कट केलं आणि हात शिलाईच मी याला मारलेली आहे आणि एक नंबर दिसतोय आणि एकदम मस्त हात शिलाई पण बसले.
चला, ते झालं की आता हे तनय सकाळी सकाळी असा पसारा करून जातो. ब्लॅकबोर्डवर सगळं हे करून ठेवलं होतं. त्याचे स्कूलचा शूज जो आहे खूप दिवसांनी भेटला त्याला, त्यामुळं ते बॉक्स वगैरे असेच खाली ठेवले होते. पसारा पण तो सकाळी तसाच करून ठेवला होता. आता लगेच तर उचलायचा तेव्हा पण कसं होतं, मी लगेच जेवण नाश्ता वगैरे तो गेल्याशिवाय करत नाही. तो पण एका 11 साडेअकराच्या दरम्यान जातो. मग तो गेल्यावर माझं जेवण वगैरे केलं आणि बाकीचे कामं सगळे आवरून घेतली, रेसिपी शूट करायला घेतली. त्या गोंधळामध्ये हॉलमध्ये काय मी आलेच नाही, किचनमध्येच होते. मग म्हटलं चला आता झालं आहे सगळं तर हे सगळं पहिला पसारा लावून घेऊया, कारण हे असं समोर बघितलं तर मग खूप कसं तरी वाटतं. त्यामुळे म्हटलं हे सगळा पसारा व्यवस्थित लावून घेऊया. आता हे बॉक्स वगैरे आहेत याच्यामध्ये त्याचे जे ते टाकून द्यायचे की ठेवायचे आता बघू, अजून ठरवलं नाही. पण शूज वगैरे दोन आहेत चांगले त्याचे, ते धुवून ठेवले होते. म्हटलं या बॉक्समध्येच आपण ठेवूया. शू रॅक वगैरे तर नाही आहे, मग म्हटलं आता हे असेच जागा आहे पाठीमागे त्याच्यावर ठेवून देऊया. तर चला खूप काही करायचं आहे. सोफा वगैरे पण त्याची गादी वगैरे खूप खराब झालेली आहे, चेंज तर करायची आहे. खूप दिवस झालं तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकत असाल चेंज करायचे, पण कधी करते. शू रॅक पण आणायचं आहे, पण ते असं होतं की आणून ते मग आपलं शिफ्टिंग वगैरे असतं आणि त्याच्यामध्ये तो पसारा तसा खूप वाढलेला असतो, त्यामुळं ते आणू पण वाटत नाही आहे. आता चला हे आहेत तर ती स्वप्न हळूहळू आपल्याला पूर्ण करायची आहेत. फक्त आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती वेळ यावी लागते आणि त्याच्यासाठी पण खूप मेहनत घ्यावी लागते. अशी स्वप्न पूर्ण होऊ शकत नाहीत, खूप त्याच्यासाठी मेहनत केल्याशिवाय ती होऊ शकत नाहीत पूर्ण, असं तर माझं मत आहे. झालं छान असं, हे पण आपलंच घर आहे, त्या दृष्टीनं आपण ते क्लीन ठेवणं गरजेचं आहे. माझं सगळं आवरून झालं. मग नंतर इकडं आहे तर ते छान असं चहा घेतला, कारण कंटाळा इतका आला होता, दिवसभर माझं चालूच असतं काही ना काहीतरी, त्यामुळं हे सगळं म्हटलं तर चहा घ्या, त्याशिवाय थकवा माझा जाणार नाही अजिबात. मस्त असा कडक दुधाचा चहा घेतला. साखर फक्त माझी कमी असते, साखर वगैरे आता खूपच म्हणजे कमी आली आहे. चहा घेतला आणि नंतर एक व्हिडिओ एडिट करायचा होता, तो एडिट करून घेतला. आता इकडं आहे तर ते पोहे बनवायला घेतले तनयला, कारण सोमवार होता, उपवास होता. मग तनयने सकाळी खिचडी खाल्ली, दुपारी त्याला मग थोडंसं भात आणि भाकरी केली होती. मग संध्याकाळी पण त्याला भूक लागते स्कूलमधून आल्यावर, त्यामुळं असं पोहे केलं. छान असे पोहे बघू शकता झालेत, कलर किती अप्रतिम आला आहे ना. फक्त मिरची टाकली नव्हती, तो मिरची काय जास्त खात नाही, मग नॉर्मली तसे एकदम बनवले. चला त्याला आता आहे तर ते खायला देते, तो आता खाऊन नंतर मग खेळायलाच जातो, त्यामुळं त्याचं तो खेळून येईस तोपर्यंत म्हटलं स्वयंपाक पटकन आवरायला घेऊया. आता व्हिडिओ काय शूट करत बसले नाही, पटकन स्वयंपाक आवरायला घेतला, कारण व्हिडिओ शूट करत बसले तर लेट होत आणि लेट झालं तर मग मंदिरात जायला उशीर होईल, कारण मंदिरात जायला खूप लेट होईल, कारण सोमवार असल्यामुळं गर्दी प्रचंड आहे मंदिरात.
त्यामुळं म्हणून व्हिडिओ शूट करत बसले नाही. छान अशा चपात्या करून घेतल्या, भाजी पण फोडणी दिली. खूप दिवसांनी आज डाळ कांदा वगैरे बनवला होता आणि चपात्या पण मी डायरेक्ट कणिक मळले बनवायला घेतल्या. त्यामुळं आहे ना तर कठीण लागत झाली होती जरा थोडीशी कणिक. चला म्हणलं जाऊ दे आता कशा ना कशा बनवायच्या आहेत. एकदम एकतर 5च चपात्या आहेत, जास्त नाही आहेत. पटपट पटपट बनवून घेतल्या. आता मला पहिला वेळ लागायचा चपात्या बनवायला, आता काही एवढा जास्त वेळ लागत नाही. छान अशा आहेत ना, मग चपात्या लाटून घेतल्या. एका साईडला चपात्या लाटून घेते आणि एका साईडला म्हटलं भाजी पण कडते. भात आधी माझा झाला होता, चपात्या पण माझ्या बऱ्यापैकी झाल्या होत्या. इकडं आहे तर तो माझा तवा बघा पांढरा झालेला, परत काळा झाला तवा. निघतच नाही, निघता निघत काय करावं ते समजत नाही. इकडं आहे ना तर ते हे आहे ना भाजी पण माझी तयार झालेली, त्याला तर्री बघून तुम्हाला समजत असेल भाजी किती छान झाली आहे. ही भाजी भातासोबत एक नंबर लागते, थोडी तर्रीदार आणि थोडी झणझणीत बनवली होती. इकडं आहे ना छान अशा सगळ्या चपात्या करून घेतल्या. मंदिरातून जाऊन आलो, जेवण वगैरे करून घेतलं. व्हिडिओ काय शूट केला नाही कारण वाजले होते 11 <laughs> त्यासाठी. आता इकडं आहे तर ते सकाळी इतका भांड्याचा गडडा पडला होता ना की काय सांगूच नका. हे सगळी भांडी घासली होती मी, तरी जाताना नाश्ता जी भांडी पडली होती ती घासून घेतली होती. आणि इकडं आहे तर ती ही सगळा पसारा भांड्याचा जेवल्यानंतर पडला होता. दिवसातून माझ्या 4-5 वेळा तर भांडी घासायच्या होतातच आणि ती पसारा तसा ठेवणं मला पण आवडत नाही. तर बघू शकता छान असं किचन वगैरे क्लीन करून झालं. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.